काय संकल्प एकच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा जो विचार होता सर्व धर्म समभाव हाच विचार प्रत्येकाने त्याचं मनन केलं पाहिजे आणि जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात तिथे आचरणात आणलं पाहिजे तरच देशाची अखंडता तरच हा देश ही संपूर्ण जगभरातली सगळ्यात मोठी लोकशाही म्हणून आपण ज्याचा उल्लेख करतो आपला हा भारत देश ह्याला अखंड ठेवायचं असेल तर आपल्याला फक्त छत्रपती शिवाजी महाराजांचा जे विचार येतो तो विचारच या देशाला अखंड ठेवू शकतो मनापासून मी महाराष्ट्रातल्या देशातल्या आणि सगळ्यांनाच गुढीपाडव्याच्या मनापासून आमच्या संपूर्ण राजकारण्याच्या वतीने सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो आणि ईश्वरचरणी प्रार्थना करतो ती जास्तीत जास्त प्रत्येकाच्या मनातले जे काय मनोकामना आहेत प्रत्येकाच्या मनातले आयुष्यातले जे स्वप्न पाहिलं ते लवकरात लवकर ते साकार व्हावेत एवढंच या प्रसंगी सांगतो आता आज पाडवाचा आहे दिवस आणि लोकशाही प्रत्येकाला अधिकार आहे इलेक्शनला सामोरे जाण्याचा सा। केवळ उदयनराजे यांनी एकट्यालाच काय ज्या अधिकार नाही लोकशाही आम्ही मान्य केले लोकशाहीमध्ये जो कार्यरत असतो त्याच्यात पाठीशी लोक उभी राहतात त्यामुळं कोण बदलणार काय बदलणार कोण उमेदवार असणार याच्याकडे माझं फारसं लक्ष नाही ज्याला कोणाला प्रसंगी एक लक्षात घ्या की प्रत्येकाच्या मनात महत्व कसे असतं आणि का नसतं वाटतं पण हे करत असताना मी तर मी भविष्य काय सांगू शकत नाही किंवा आपण भविष्य मी बघितलं पण एखाद्याला आपण जेव्हा हे करत असतो म्हणजे एखाद्याचं नावं ठेवणं सोपं असतं की हा तसा आहे तू तसा आहे वास्तविकरित्या मागं वळून मागचे एक पंधरा वर्ष वीस वर्षाचा कालावधी आज छोटे सगळे जे इच्छुक आहेत ते सगळे पन्नासीचे वरच तर आहेतच एक वीस वर्षाच्या कालावधीमध्ये कोण कसं वागलं आणि कोणाची कोणाच्या हातून किती लोकांची सेवा झाली कोणाच्या हातून किती लोकांचं नुकसान झालं हे सुद्धा लोकांनी खास करून लोकशाहीचे जे तुम्ही सर्व जे राजे आहात तुम्ही त्या तपासून घेतलं पाहिजे आम्ही मी भिचं उघड बोलत असतो की, की माझ्या संपूर्ण आजपर्यंतच्या कार्या सामाजिक कार्यामध्ये किंवा सामाजिक जीवनात राजकारण कधी केलं नाही पण हेच पाहिलं फक्त सर्वसामान्य लोकांचं अनेक लोकांचं लोकांनी जे काय केलं त्यांचा लोक त्यांना त्यांचं जाब विचारणार काल बघत होतो कुठले ते मुंबईची काय कमिटी कसली ते मार्केट कमिटी ते माझं तर प्रामाणिक मत आहे की लोकांनी समजा मी जर काय चुकीचं केलं असेल मी एखादा स्कॅम केला असेल किंवा फ्रॉड केलं असेल तर अपेक्षा कोण वर नाही आहे ज्या ज्या लोक ज्या जे लोक इच्छुक आहेत त्यांनी स्वतःचं आत्म आत्मपरीक्षण केलं पाहिजे आणि मग लोकांच्या समोर आपण गेलं पाहिजे काही लोक जसं माझे दोन डोळे मी लोकांकडं पाहत असतो अशी अनेकांची नजरा माझ्यावरती आहेत जसं माझ्यावरती तसं त्यांच्यावर जो कोण इच्छुक असेल या लोकांनी आपण आपल्या आयुष्यामध्ये काय केलं आणि काय नाही केलं याचा संपूर्ण लोकांना ते ज्ञात आहे आणि माझ्या परीने मी तर एवढंच सांगेन लोक काय बोलतात माझ्याबद्दल मला माहीत नाही पण कधीच आहे माझ्या आयुष्याच्या आपणच्या जीवनात भविष्य काळात देखील लोकांचं हित जपत आलं कधीही अशा माझ्या हातून किंवा माझ्या कृत्यातनं असं कधीच असं झालं नाही कुठल्याही प्रकारचं लोकांचं माझ्या हातून नुकसान झालं आणि त्यांनी नुकसान केलं लोकांचं जे काय केलं असेल त्याला त्याला माहीत आहे आर टी आय टू इन्फॉर्मेशन Uh, जे आहे तो त्याच्या अंतर्गत तुम्ही माहिती काढा सगळं तुम्हाला स्पष्ट होईल मला कोणाला नावं ठेवायचे नाही को पण कोणी पण असू दे हे सगळ्यांना लागू होतं आणि त्या अनुषंगाने छोटी लोक आहेत काल म्हणजे uh, मित्र पालकमंत्री शंभूराज देसाई म्हणाले की ये मी एन शिवेनराजे हे भाऊ भाऊ काय ठरवून आम्ही काय ठरवलं जनता आहेत लोकशाहीचे जे राज्य आहेत शेवटी ते जे आम्हाला लागू होते ते संपूर्ण देशात महाराष्ट्रात वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये सगळ्यांना लागवतो म्हणजे लोक ठरवते लोकं तुम्ही ठरवतात आम्हाला करायचं नाही करायचं महाराजसाहेब काल मेळाव्यामध्ये तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेऊन मनोमिलनाचे संकेत दिले मनोमिलन झाले इथून पुढं मनोमिलन कायम राहिलं बरोबर असं सांगितलं मात्र याच्यानंतर महाराजांनी बेरजेचं राजकारण केलं आहे अशी एक चर्चा आहे आणि याच्यामुळं विरोधी पक्षामध्ये किंवा विरोधी गोटामध्ये चिंता वाढली एक लक्षात घ्या कसं असतं मी काल मी खुलासा सुद्धा केला अनेकांनी विचारलं सगळ्यांना तेच माहिती माहिती पाहिजे होती की त्यांना खरंच सांग तुम्हाला जर वाटत असेल की मी इतर केवळ निवडणुका आहेत माझ्याकडं निवडणुकीला सामोरं जायचं आहे म्हणून मी आ, हा मी तुम्हाला म्हणजे म्हणून म्हणण्यापेक्षा आहे तर आमचं दोघांचं काय म्हणजे कोणीतरी एकाने सांगितलं घ्या छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ मी लगेच जे मला लागू होते ते तुम्हाला लागू होते कारण जसं माझ्याकडं जे लोक आहेत त्यांच्याबरोबरचे लोक आहेत हे म्हणलं स्थानिक स्वराज्य संस्था मग ग्रामपंचायत असेल पंचायत समिती जेट प जिल्हा परिषद नगरपंचायत नगरपालिका आज तुम्ही लोकच पद एकाच असतात इच्छुक बरेच असतात त्यामुळे ह्या पुढं माझं प्रामाणिक मत आहे शिवेंद्रायशी पण बोललं की जो कोण असेल झेड जो कोण असेल त्यांनी लोकांचं जो आजपर्यंत त्यांनी त्याचं सामाजिक कार्य चांगलं आहे अशा लोकांना आपण ते उमेदवारी देण्यात यावी आणि भविष्यकाळात कुठल्याही प्रकारे या, या, या संपूर्ण निवडणुका होताच कामा नये एक तर लोकांचा निवडणुकीवरचा जो असणारा खर्च तो वाचा लोकांचा पैशाची बचत होईल आणि प्रत्येकजण हे टॅक्स पेयर आहेत आणि निवडणुकीत तुम्हाला आपल्याला माहीत आहे पैसे लागतात या म्हणजे प्रक्रिया राबवण्याकरता आणि जसं मी घेतली ते मला लागू आहे तसं व्यासपीठावरती जेवढे होते त्यांना सगळ्यांना लागू ते अर्थात ते लागू होणार महारासाहेब तुम्ही गुढी उभारली ही या वर्षीची विजयाची गुढी असेल का काय सांगाल याच्याबद्दल पाडवा एक लक्षात घ्या साडेतीन मुर्तातला हा एक सगळ्यात महत्वाचा मूर्त आहे किती जरी केलं तरी भारतात भारतीय लोकांची जी मानसिकता आहे सगळ्यांची ही रूढी आपल्या वर्षानुवर्ष जे काही रूढी परंपरा चालत झालेल्या ती जपण्याची निश्चितपणे ही रूढी उभी करत असताना मी मगाही सांगितलं माझ्या विजयापेक्षा लोकांचं हित त्यातनं साध्य झालं पाहिजे त्यांच्यावर याकरता हे आम्ही ती माझ्या मनातली कल्पना आहे अरे गेल्या गेला तुम्ही साताऱ्यात त्या स्वागत समारंभ असलं आजपर्यंत जे मेळावे चालले तो टाका लावला त्यानंतर आता पंधरा तारखेला स्वतः शरद पवार येणार आहेत अर्ज भरण्यासाठी म्हणून इथल्या उमेदवाराचा स्वागत आहे काय नाही काय येऊ आहे मला म्हणजे मला तुमचा प्रश्न विरोधकांनी भीती घेतली आहे का तुमच्या या सगळ्या भीती असं नाही प्रत्येकाला वाटतं ना की त्या त्या पक्षातलं आपल्या पक्षाची वाढ व्हावी आता वाढ किती होती मला माहीत नाही आज बघितलं तर घटच होत चालली मग ही घट का झाली एका काळी एवढं प्रवाही असणारा पक्ष आज त्याची ही अवस्था कशामुळे झाली म्हणजे मी बोलण्यापेक्षा सर्वसामान्य तुम तुम है। लोकांना तुम्ही जाऊन यांच्याकडनं तुम्ही माहिती घ्या लोक कंटाळे एकदा दोनदा तीनदा चारदा पाचदा सहा सात आठ कधीतरी हे लोक काही मूर्ख नाही संपूर्ण समाज हा अत्यंत आणि खास करून अलीकडच्या काळात सोशल मीडिया त्यानंतर प्रिंट मीडिया त्यांचं इलेक्ट्रॉनिक मीडिया याच्या माध्यमातून घर आहे लोकांना संपूर्ण जे काय चाललं आहे जे डेव्हलपमेंट चाललं तिथं जगभरात ते कम्पेअर करत आहे आणि मग एवढे मोठे स्कॅम जे झाले त्याच्यामुळं आज त्या पक्षाची ही अवस्था झाली आहे आणि फार बोलण्यापेक्षा मला माहीत नाही पण एकच सांगतो म्हणजे ईडीची लोक भीती घेतात मी तर सांगतो की पहिल्यांदा मागासवर मी सांगितलं लोक म्हणजे ज्या वेळेस आपण एखादी कर चूक करतो त्यावेळेस समाजकारणात राहायचा आपल्याला अधिकार मिळतो आणि तीच अवस्था त्याच्या त्या अवस्थेमुळे जे बाकीच्या पक्ष्यांची झाली त्याचं कारण नसते